Maggie तर सगळ्यांनाच आवडतं, पण आज आपण मॅगीपासून एक असा मस्त Eveningsnack बनवणार आहोत, तो म्हणजे मॅगीचे कटलेट्स. हे कटलेट्स खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना सुद्धा आवडतील, घरच्या मंडळींनाही आवडतील. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. शाळेतनं घरी आल्यावरती मुलांना आधी पहिलं खायला हवं असतं ते म्हणजे गरमागरम Maggie. तर आज आपण ह्याच मॅगीपासून एक छान असा वेगळा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे मॅगीचे कटलेट्स. हे कटलेट्स तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. मान्य आहे की Maggie हे अजिबात हेल्दी नाहीये, पण कधीतरी आपल्याला जंक फूड हे आपण नक्कीच मुलांना देऊ शकतो. तर हे मॅगीचे कटलेट्स खूप टेस्टी बनतात, एकदम क्रिस्पी होतात. हा स्नॅक तुम्ही कधी बर्थडे पार्टीसाठी सुद्धा नक्कीच अरेंज करू शकता. एकदम सोपे आहेत, अजिबात कठीण नाहीये. तर ह्याचीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण एकदम टेस्टी असे मॅगीचे कटलेट्स बनवतोय. खूप टेस्टी बनतात, एकदम क्रिस्पी होतात. हे कटलेट्स तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. मुलांना Maggie तर आवडतंच, सगळ्याच जनरेशनला Maggie हे प्रचंड आवडतं. तर आज आपण ह्या मॅगीपासून मस्त टेस्टी असे कटलेट्स बनवतोय. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पावसाळा मस्त सुरू आहे, तर गरम गरम Maggie तर आपण खातोच, पण हे कटलेट्स तुम्ही या पावसात नक्की ट्राय करून बघा. हा एक Eveningsnack म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा कोणी गेस्ट असेल, एखादा बर्थडे पार्टी स्नॅक बनवायचा असेल तुम्हाला, तर तो सुद्धा तुम्ही हा नक्कीच करू शकता. नक्की सगळ्यांना आवडेल. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी 2 मॅगीची पाकिटं घेतलीत. आपल्याला एक जे पाकिट आहे हे कटलेट्स बनवण्यासाठी लागणार आहे आणि एक जे पाकिट आहे हे आपल्याला वरून कोटिंग करण्यासाठी लागणार आहे. तर आता आपण एक पॅकेट जे आहे मॅगीच्या कटलेटसाठी लागणारं कोटिंग तयार करून घेऊया. तर इथे मी डिश घेतले, यामधलं आपण हे Maggie पूर्ण काढूया. हा जो मसाला आहे हा बाजूला ठेवायचा आहे. आता आपल्याला हे जे Maggie आहे हे तोडून घ्यायचं आहे. एकदम चुरा नका करू, एवढेच आपल्याला तुकडे करायचे आहेत. तर आता आपण हे Maggie जे आहे हे शिजवून घेऊया. जसं आपण Maggie बनवतो अगदी तसंच बनवायचं आहे, फक्त मसाला न घालता करायचं आहे. तर इथे मी एक पॅन घेतलाय, यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 ग्लास पाणी. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे जे तोडलेलं Maggie आहे हे घालूया आपण. आपल्याला हे Maggie चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे. इथे मी फुल गॅस केलाय. छान बॉईल करून घ्यायचे आहेत नूडल्स आपल्याला. अशा चांगल्या मोकळ्या झाल्या पाहिजे. आपलं Maggie चांगलं शिजलेलं आहे, हे बघा व्यवस्थित शिजलंय. आपल्याला जास्त ओव्हरकुक पण नाही करायचं आहे. हे बघा व्यवस्थित शिजलंय Maggie. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया. आता आपल्याला हे Maggie जे आहे हे गाळून घ्यायचं आहे, यातलं पाणी आहे पूर्ण टाकून द्यायचं आहे. इथे मी गाळणी घेतले, खाली भांडं घेतलंय, त्यामध्ये आता आपण हे जे Maggie आहे हे पूर्ण गाळून घेणार आहोत.
असं मोकळं करून घेऊया. पूर्ण पाणी याच्यामध्ये निथळून द्यायचंय, पाणी अजिबात राहता कामा नये. तर आपलं इथे Maggie हे गाळून झालेलं आहे. हे Maggie चांगलं हे शिजलेलं आहे, हे बघा व्यवस्थित शिजलंय. आपण इथे पाणी आहे हे आपण फेकून देणार आहोत. तर आता आपण कटलेट्स बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आता आपण हे जे गाळून घेतलेलं Maggie आहे हे घेणार आहोत, शिजवून घेतलेलं. यामध्ये आता आपण घालणार आहोत 2 उकडलेले बटाटे, इथे मॅश करून घेतलेत, हे आपल्याला बाइंडिंगसाठी हवेत. यामध्ये आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा, 2 टेबलस्पून बारीक चिरलेलं गाजर. इथे तुम्ही कुठलीही भाजी आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नसेल घालायची तर नाही घातलं तरी चालेल. पण मुलं काय होतं, मुलं भाज्या खात नाहीत म्हणून आपण याच्यात मुद्दामून भाज्या घालायच्या, म्हणजे मुलं Maggie पण खातील आवडीने आणि भाज्याही पोटात जातील. 2 टेबलस्पून बारीक चिरलेली सिमला मिरची, 2 टेबलस्पून मटार, 2 टेबलस्पून मक्याचे दाणे. इथे तुम्ही पनीरसुद्धा घालू शकता किंवा फरसबी घालू शकता, टोमॅटोसुद्धा घालू शकता. फक्त टोमॅटो घातलात तर त्याच्या बिया काढून घाला, कारण टोमॅटोला पाणी असतं तर ते खूप ओलं होऊन जाईल. तर आता आपण इथे भाज्या सगळ्या घालून झाल्यात. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, ही तिखटाला कमी असते आणि रंग छान येतो. यानंतर आपण घालणार आहोत 1 टीस्पून चिली फ्लेक्स, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे मी लाल मिरची पावडर पण घातली आहे, पण ती काश्मीरी घातली जी तिखट नसते, आणि इथे चिली फ्लेक्स पण घातले, ह्यानी टेस्ट खूप छान येते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखट न घालता नुसते चिली फ्लेक्स घालायचे असतील तर तसंही तुम्ही करू शकता. यानंतर घालणार आहोत 1 टीस्पून धने जिरे पावडर, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून किचन किंग मसाला आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपला Maggie मसाला. आपण इथे 2 पाकिटं फोडली होती, ते आपण दोन्ही पाकिटामधला हा मसाला घेणार आहोत. एक आपण कोटिंगसाठी म्हणून घेतलेला, तर त्यातलाही मसाला हा टाकलाय. चवीनुसार मीठ, मीठ घालताना एकदम सांभाळून घाला, कारण आपण इथे चाट मसाला पण घातलाय, आपण इथे मीठ पण घातलंय आणि शिवाय या मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं जास्त, तर तोही घातलाय, तर त्यामुळे मीठ घालताना अगदी टेस्ट घेऊन मगच घाला. तर आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. जर आपल्याला वाटलं की Maggie चा मसाला कमी आहे तर आपण इथे हे पाकीटसुद्धा Maggie चा मसाल्याचा वापरू शकतो, याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर मी इथे थोडंसं घालते, तर इथे मी हे सुद्धा थोडासा मसाला हा घालते, याने सुद्धा खूप छान टेस्ट येईल. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे कटलेट्स खूप मस्त लागतात, खरंच नक्की करून बघा. आणि मुलं कसं भाज्या खात नाहीत, तर त्यामुळे मुलांना हे अशा पद्धतीने दिलं ना तर नक्की मुलं खातील. Maggie तर मुलं खातातच, पण त्याच्यात भाज्या मुलांना आवडत नाहीत, तर अशा भाज्या घातलेलं जर मुलांना Maggie दिलं तर मुलं अगदी तुटून पडतील. आणि एखादा बर्थडे पार्टी असेल तर त्या पार्टीमध्ये सुद्धा तुम्ही मुलांना स्नॅक्स म्हणून सुद्धा हे बनवू शकता. मी इथे भाज्या थोड्या जास्तच घातल्यात, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी करू शकता किंवा नाही घातल्यात तरी चालेल, किंवा कुठली भाजी एखादी कमी जास्त सुद्धा आपल्या आवडीनुसार करू शकता, किंवा एखादी भाजी कुठली जास्त घालायची तर ती सुद्धा घालू शकता, आपल्या आवडीवर आहे. हे बघा, व्यवस्थित इथे मॅश करून झालेलं आहे. अगदी पण इथे जास्त मॅश करायचं नाही आहे. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याचे कटलेट्स बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे मी जे कटलेट्स बनवणार आहे थोडेसे लांबडे बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल पण करू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी इथे कटलेट्स बनवले. असे रोल टाईप मी इथे कटलेट्स बनवले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल सुद्धा बनवू शकता किंवा कुठल्याही प्रकारचा शेप तुम्ही देऊ शकता. तर आता मी असेच बाकीचे कटलेट्स सुद्धा रेडी करून घेते. हे बघा, आपले इथे मस्त असे कटलेट्स तयार झालेले आहेत. मी इथे ओव्हल शेपमध्ये कटलेट्स बनवलेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती मस्त रंग आलाय, खूप टेस्टी. ॲक्च्युली हे सारण सुद्धा खूप टेस्टी झालंय, खरंच तुम्ही ट्राय करून बघा. तर आता आपले इथे कटलेट्स रेडी आहेत. आता आपण हे तळायला घ्यायचे आहेत, पण त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक स्लरी, एक पेस्ट बनवायची आपल्याला, ती आपण आधी बनवून घेऊया. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून मैदा. आपल्याला मैद्याची पेस्ट करायची आहे. यामध्ये आता आपण थोडं पाणी घालणार आहोत. आपल्याला थोडंसं व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे गुठळ्या राहणार नाही. थोडंसं पाणी घालूया अजून, थोडंसं पाणी घालते अजून. तर इथे मी साधारणतः अर्धा ग्लास इथे मी पाणी घेतलंय. अशी आपल्याला पेस्ट बनवायची आहे. अगदी पातळ पण नाही भरपूर आणि अगदी पण घट्ट नाही, साधारणतः एवढी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. व्यवस्थित मैदा हा मिक्स झालेला आहे. आपलं इथे पेस्ट पण रेडी आहे, कटलेटच्या वरचं कोटिंग पण रेडी आहे आणि आपले इथे कटलेट्स पण रेडी आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. आता ही पेस्ट पुन्हा मिक्स करून घेऊया. काय होतं, मैदा हा लगेच तळाशी बसतो, त्यामुळे प्रत्येक वेळी हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपलं एकदा पुन्हा मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे कटलेट्स. हे व्यवस्थित असे घोळवून घ्यायचे आहे त्यामध्ये. हे बघा, आणि मग आपल्याला या नूडल्सवरती कोट करायचे आहेत. सगळ्या बाजूनी व्यवस्थित नूडल्स अशा लावून घ्यायचे आहेत.
हे बघा, व्यवस्थित कोट झालेला आहे. एकदा हाताने हलकंसं असं दाबायचं आहे म्हणजे व्यवस्थित नूडल्स या चिकटतात. हे बघा, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे म्हणजे नूडल्स ह्या व्यवस्थित चिकटतात, नाहीतर मग तेलामध्ये तळताना या नूडल्स निघून येतील आणि सगळ्या या बाहेर येतील. त्यामुळे हलकं हाताने असं दाबून घ्यायचं आहे म्हणजे या व्यवस्थित याला चिकटून राहतील आणि व्यवस्थित असा एकदा शेप पण करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे मस्त कटलेट्स रेडी केलेत. आता मी असेच बाकीचे कटलेट्ससुद्धा तयार करून घेते. हे बघा, आपले इथे मस्त असे कटलेट्स रेडी झालेत नूडल्समध्ये घोळवून. किती सुंदर दिसत आहेत बघा, एकदम क्रिस्पी होतात. इथे आपण जे प्रमाण घेतलं होतं साधारणतः यामध्ये आपले 7 कटलेट्स तयार झालेले आहेत एका Maggie च्या पॅकेटमध्ये. तुम्ही जर गोल शेप देऊन छोटे जर बनवले तर जास्त पण होतील कदाचित. तर इथे थोडे मी आपले ओव्हल शेपमध्ये जरा मोठे बनवलेत. इथे तुम्हाला नूडल्सचा कोटिंगसाठी वापर करायचा नसेल तर तुम्ही ते ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा हे कटलेट्स छान बनतात. तर आता आपण हे कटलेट्स तळायला घेऊया. तर आपल्या इथे तेल तापलंय का आपण चेक करूया. इथे थोडासा मी नूडल्सचा तुकडा टाकते. हे बघा, हे लगेच वरती आलं, याचा अर्थ आपलं तेल हे परफेक्ट तापलेलं आहे. अति पण जास्त तेल तापतं कामा नये. तर आता आपण हे एक एक कटलेट्स तळणार आहोत, कारण माझी कढई पण छोटी आहे त्यामुळे मी इथे एक एक टाकते, नाहीतर जास्त एकदम टाकली छोट्या कढईत तर ते एकमेकांना चिकटून तुटून जातील. तेल हे व्यवस्थित तापणं पण गरजेचं आहे. तेल नीट तापलं नाही तर कटलेट्स किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ खाली चिकटतो. तर आता आपल्याला ह्याच्यावरती असं तेल उडवायचं आहे. खूप मस्त लागतात हे कटलेट्स, एकदम क्रिस्पी बनतात. यावरती असं तेल उडवायचं आहे. इथे मी मध्यम आचेवरती तळतेय. हलकं आपण ह्याला पलटवूया. थोडासा गॅसची फ्लेम आता मी वाढवतेय. छान असं याला गोल्डन ब्राऊन असं तळून घ्यायचंय. लगेच याला पलटवायचं नसतं, आपण लगेच जर याला पलटवायला गेलो तर लगेच तुटू शकतात कटलेट्स. छान असं गोल्डन ब्राऊन आपण तळूया. दिसायलाही खूप छान दिसतं आणि टेस्टी तर खूपच लागतं. मुलं 100% आवडीने खातील. छान असा गोल्डन रंग येतोय आपल्या कटलेट्सला. सुरुवातीचं काय असतं, तेल जरी तापलेलं असलं तरी कधी कधी आपल्याला अंदाज येत नाही, त्यामुळे थोडी गॅसची फ्लेम मोठी ठेवली तरी चालेल. पण जेव्हा दुसरी वस्तू आपण पुन्हा तळायला घेतो तेव्हा गॅसची फ्लेम मात्र बारीक करायची, कारण तेल हे खूप तापतं तोपर्यंत. हे बघा, परफेक्ट रंग आलाय. मी बाहेर काढते. हे बघा, काय सुंदर रंग आलाय, एकदम छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर इथे जे हे मी Cutlet आहे हे एका टिश्यू पेपरवरती काढते. हे बघा, किती सुंदर रंग आलाय. मी आता अशीच बाकीची Cutlet सुद्धा तळून घेते. तर आपले इथे Cutlet सगळे रेडी झालेले आहेत. हे बघा, ह्याचा कलर सुद्धा बघताय किती चांगला आलाय, एकदम गोल्डन ब्राऊन कलर आहे. तर मस्त असे आपले क्रिस्पी झालेत. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते.
आवाज ऐकता याचा, एकदम क्रिस्पी झालेत. तर हे कटलेट्स तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात. लहान मुलांना तुम्ही स्नॅक्स म्हणून नक्कीच देऊ शकता. मान्य आहे की Maggie हे अजिबात हेल्दी नाही आहे, पण कधीतरी मुलांना असं तुम्ही नक्कीच देऊ शकता. तर आपल्या इथे मॅगीचे कटलेट्स हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.